नाशिक शहर आणि जिल्ह्यात सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या उधाण युवा ग्रुपच्या उधाण दिनदर्शिका 2020चे प्रकाशन शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत यांच्या हस्ते करण्यात आले. खासदार संजय राऊत यांनी उधाण युवा ग्रुपच्या सामाजिक कार्याचे व दिनदर्शिकेच्या उपक्रमाचे कौतुक करून पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या.
उधाण युवा ग्रुप नाशिक हे सामाजिक क्षेत्रात फार उत्तम काम करतात. आज त्यांनी एका दिनदर्शिकेचं प्रकाशन करून घेतलेलं आहे. अशा प्रकारचं काम त्यांनी करत राहावं आणि नाशिकच्या तरुणांना दिशा द्यावी, या माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत.
उधाण युवा ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष जगदीश बोडके यांनी उधाण युवा ग्रुपच्या कार्याची माहिती दिली.
उधाण युवा ग्रुप आपल्या सर्व नाशिककरांना माहीत असतं की गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्यात अग्रेसर असतो. यावर्षी 2020 साली एक काहीतरी नवीन करायचं म्हणून नाशिककरांसाठी, सगळ्या नागरिकांसाठी उधाण दिनदर्शिकाचं आम्ही आयोजन केलेलं होतं. ते नागरिकांसाठी खास काढलं होतं. आज त्याचं प्रकाशन शिवसेना पक्ष नेते खासदार आदरणीय संजयजी राऊत साहेब यांच्या हस्ते आज करण्यात आलेलं आहे. तुम्ही दिनदर्शिका बघितले तर एकदम अत्यंत सुंदर असं त्याचं आकर्षक डिझाईन केलेली आहे. त्यात आपले नाशिकचे सगळे ग्रामदैवत आहेत, त्यांचे आम्ही फोटोंचा समावेश केलेला आहे. एक शोबाजी जाहिरातबाजीला हे न देता एक साध्यारीत्याने एक सुंदर आकर्षक दिनदर्शिका आम्ही नाशिककरांपुढं घेऊन आलेलो आहोत. यात नेहमीप्रमाणे सहकार्य माझ्या वडिलांचं पांडुरंग बोडके आणि आई शोभा बोडके आणि माझे सगळे उधाण युवा ग्रुपचे सहकारी यांचं ह्या दिनदर्शिका बनवत मला सहकार्य लाभलं. मी सर्वांना आपल्या वतीने धन्यवाद मानतो. जय हिंद, जय
या कार्यक्रमास श्री काळाराम मंदिरचे माजी विश्वस्त पांडुरंग बोडके, उधाण युवा ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष जगदीश बोडके, भूषण गायकवाड, दीपेन शाह, तुषार हुल्लुळे, सत्यम काकड, स्वप्नील देवकर, मोनिश पारख आदी अभिषेक टाकाटे, नाशिक.